सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील. आपण पाहत आहात Radhakisan Karhale official YouTube channel. या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री कुसुम सोलार योजना या योजनेविषयी माहिती पाहणार आहोत. प्रधानमंत्री कुसुम सोलार योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर, जसे की आपण आपला सेल्फ सर्वे करून 7 दिवसाच्या आत आपल्या सोलारचे पेमेंट करायचे आहे असा मेसेज आलेला आहे. त्यांनी त्या दिलेल्या मेसेजवर जाऊन त्यामध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपला सेल्फ सर्वे स्वतः करायचा आहे. त्यानंतर दिलेल्या दिवसामध्ये पेमेंट करायचं आहे आणि आपलं व्हेंडर म्हणजेच ज्या कंपनीचा सोलार बसवायचा आहे त्या कंपनीचं व्हेंडर आपल्याला निवडायचं आहे. आणि ज्यांना मेसेज नाही आला त्यांनी आपल्या लॉग इनवर जाऊन आपल्या लॉग इन करून
ज्यांना मेसेज आलेले नाहीत त्यांनी आपला युजरनेम आणि पासवर्ड टाकून त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. त्या ठिकाणी लॉग इन करून त्यामध्ये आपल्या सेल्फ सर्वेची काही लिंक वगैरे आलेली आहे का हे चेक करायचं आहे. त्यामुळे स्वतः लॉग इन करून त्या ठिकाणी चेक करायचं आहे.